मंडळी नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहेत ना? तर आज मी आपल्यासाठी घेऊन आले padavl chi bhaji. Padavl chi bhaji म्हटलं तर मनापासून कोणाला पण आवडत नाही, तरी पण खाल्लेलं बरं. सगळ्या भाज्याप्रमाणे ह्या भाज्यामध्ये पण सगळे गुणधर्म असतात. ह्या भाज्यामध्ये पण फारच काही गुणधर्म आहेत. आपल्या केसामध्ये अनेक काही समस्या असतात. वजन कमी करण्यासाठी आणि हृदय चांगलं राहण्यासाठी पण हे भाजी आपल्याला मदत करते. मुलं तर अजिबात खात नाही, तरी पण आमचे आया सगळे आवाज करून खायला द्यायचे. आम्ही पण मुकाट्याने कसेबसे एक चपाती खायचो. सध्याच्या मुलांना पण थोडीशी हा भाजी खाण्यासाठी थोडं त्यांना ओरडून आवाज करूनच खायला द्यायचं, कारण हा काही बारा महिने मिळणारे भाजी नाही आहे ना, म्हणून कधीतरी येते तर कधीतरी खायला काय होते. आमच्या घरात पण सेमच आहे, आवडीनं कोण पण नाही खात, तरी पण मी वर्षातून एकदा किंवा दोनदा करतोच आणि त्यांना खाऊ घालतोच. तर चला भाजी आमच्या घरात कशी बनते मी आपल्याला सांगतो. प्रत्येकाचे बनवायची पद्धत वेगळीच असते, आमची अशी आहे. पडवळ स्वच्छ धुवून बारीक कापून घ्यायचा. कढईत तेल गरम करून थोडीशी जास्त तेल घालून त्याच्यामध्ये मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा. ते फ्राय केले की त्याच्यामध्येच अर्ध शिजल्यासारखं झाले पाहिजे ते. परत त्याच कढईमध्ये तेल गरम करून राई, जिरा, कढीपत्ता, बारीक कापलेले कांदे, आलं, लसूण आणि मिरची, दोन मिरची घालून बारीक करून त्याच्यामध्ये घालायचा. ह्याच्यामुळे भाजीचा अधिक चव वाढते. कांदे लालसर होऊपर्यंत मस्त छानपैकी खरपूस भाजायचा. आपले कांदे भाजून झाले की मग त्याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर घालायचा, थोडीशी गरम मसाला आणि आपण भाजलेले सगळे पडवळचे काप घालायचे. मस्तपैकी मसाला लागूपर्यंत परतून घ्यायचा. जे काही तेलाचा मसाला आहे ते सगळे आता कापलेले जे पडवळ आहे त्याच्यामध्ये मुरले पाहिजे. जितकं आम्ही तेलामध्ये आपण मुरून घेतो तेवढंच भाजी आपली चविष्ट होणार. आणि आपण वरती प्लेट बंद करून जेव्हा आपल्याला मुरायला देतो त्यावेळी प्लेटवरती पाणी घालायचा. तेच पाणी त्याच्यामध्ये घालून मस्तपैकी शिजवून घ्यायचा. चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालून मस्तपैकी शिजवून घ्यायचा. हे बघा किती छान मस्त रसरशीत आपली भाजी तयार झाली. कोथिंबीर आणि ओले खोबरे घालून घ्या. चपाती किंवा भाकरी ह्याच्यासोबत खायला द्या, मस्त लागते. आणि आपल्याला आवडलं असेल तर चॅनलला थोडं सबस्क्राईब करून घ्या.